नमस्कार. स्टार कासवांची नेहमीच तस्करी करण्यात येते आणि काही दिवसांपूर्वी तीनशे चाळीस भारतीय स्टार कासवं वन विभागाने पकडली होती आणि ती कासवं त्यांच्या अधिवासामध्येच जिवंत राहू शकतात, त्यामुळे त्यांना काही दिवस बावधन येथील वन्यजीव उपचार केंद्रामध्ये ठेवण्यात आलं होतं आणि त्यानंतर कासव पुनर्वसन प्रकल्पाअंतर्गत त्यांना पुण्यापासून नऊशे किलोमीटर दूर चंद्रपूरच्या राजुरा राखीव जंगलामध्ये पुन्हा सोडण्यात आलेलं आहे. कारण त्या ठिकाणी त्यांचा नैसर्गिक अधिवास आहे आणि त्या अधिवासामध्ये ते चांगल्या प्रकारे जगू शकणार आहेत. बेकायदेशीर वन्यजीव व्यापार करत असताना ही स्टार कासवं पकडलेली होती आणि या स्टार कासवांविषयी अनेक गैरसमज, अंधश्रद्धा समाजामध्ये पसरलेल्या आहेत. यामध्ये स्टार कासव घरी ठेवलं तर भाग्यशाली समजले जाते, त्यामुळे काहीतरी चांगलं घडतं, अशा प्रकारच्या काही अंधश्रद्धा समाजामध्ये असल्याने अनेक लोक असे कासवं आपल्या घरामध्ये पाळतात आणि हे वन्यजीव संरक्षण अधिनियमानुसार गुन्हा आहे. त्यामुळे वन विभागाकडून काही दिवसांपूर्वी तीनशे चाळीस भारतीय स्टार कासवांची तस्करी होत असताना त्यांना पकडलं होतं आणि ही कासवं भारतामध्ये महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, गुजरात, कर्नाटक, केरळ, मध्य प्रदेश, ओडिसा, तमिळनाडू, पश्चिम बंगाल या ठिकाणी आढळतात आणि त्यांना नैसर्गिक अधिवासच हवा असतो, अन्यथा त्याशिवाय ते इतर ठिकाणी जगू शकत नाहीत. बावधन येथे त्यांना काही दिवसांपूर्वी ठेवण्यात आलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांना आवश्यक असणारा नैसर्गिक अधिवास तयार केलेला होता, परंतु कायमस्वरूपी तो तिथे तसा अधिवास तयार करता येत नाही. त्यामुळे त्यांना काही दिवस ठेवल्यानंतर नुकतंच चंद्रपूर राजुरा राखीव जंगलामध्ये सोडण्यात आलंय. हे पहा, त्या ठिकाणी सोडतानाचा दृश्य आपण पाहू शकतोय. अतिशय सुंदर असे ही कासवं असतात आणि त्यांना त्यांचा अधिवास आता मिळालेला आहे, हक्काचं घर त्यांना मिळालेलं आहे. त्यासाठी पुणे वन विभाग आणि बावधन येथील रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हा प्रकल्प यशस्वीरित्या राबविण्यात आला. धन्यवाद.